दूध महागलं, आजपासून गाई आणि म्हैशीच्या दूध दरात दोन रुपयांची दरवाढ, सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री. दुधाच्या दरात दोन रुपयांची दरवाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. आजपासून पंधरा मार्च ही दरवाढ लागू होणार आहे. त्यामुळे गाईचं दूध आता प्रति लिटर अठ्ठावन्न रुपये तर म्हैशीचं दूध प्रति लिटर चौऱ्याहत्तर रुपयांना मिळेल. काल पुण्यात कात्रज दूध संघाच्या मुख्यालयात सहकारी आणि खाज खाजगी दूध संघाची शिखर संस्था असलेल्या दूध उत्पादक आणि प्रक्रिया कल्याणकारी संघाची बैठक झाली आणि यामध्ये हा निर्णय घेण्यात आला. पुण्यासह मुंबईत पुश पिशवीतलं दूध महागणार आहे आणि आजपासून दुधाच्या किमतीवर दोन रुपयांची वाढ झाली आहे. दूध संघटनांनी एकत्र येऊन हा निर्णय घेतलेला आहे, पण हा निर्णय आमच्या खिशाला कात्री लावणारा आहे असं ग्राहकांचं मत आहे. तर आम्हाला हे परवडणारं नाही, सगळ्यांनी विचार करावा असंही ग्राहक बोलत आहेत. विक्रेत्यांच्या मते दरवाढ तर झालेली आहे, आता इतर गोष्टींची महागाई झाली आहे, ग्राहकांना नवे दर समजावून सांगावे लागतील असं मत आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.